शिवजयंती उत्सव समिती नेरळ आयोजित शिवजन्मोत्सव 2024 27 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 पर्यंत. विशेष आकर्षण विनोदवीर भाऊ कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव. शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान, नेरळ येथे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील टपालवाडी या आदिवासी ग्रामस्थांना गेल्या 2 महिन्यांपासून पाणी समस्येची झळ सोसावी लागतीये. सध्या कोरड्या पडलेल्या विहिरीतूनच ग्रामस्थ पाणी खरडून पिण्यासाठी वापरत असल्याचं भयाण चित्र समोर आलंय. दरम्यान सरपंच यांना सांगूनही ते लक्ष देत नसल्याचा आरोप होतोय. कधी स्वखर्चानं टँकरद्वारे पाणी आणून ग्रामस्थ कुटुंबियांची तहान भागवतायत, तर सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे हे देखील ग्रामस्थांच्या मदतीला धावून आलेत. मात्र तरी देखील समस्या कायम असल्यानं येथील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी नावलौकिक असलेली ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीचं नाव आहे. परंतु पाण्याच्या या भीषण परिस्थितीचं हे दृश्य देखील याच नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील टपालवाडी येथील आहे, हे विसरून चालणार नाही. गावाला बारमाही वाहणारी उल्हास नदी आहे. दुसरीकडे करोडो रुपयांची जलजीवन योजनेचं देखील काम सुरू आहे. परंतु हे सर्व असताना ग्रामपंचायत प्रशासनाचा कारभार फसलाय. नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीयेत. सदस्य तुपाशी आहेत आणि करोडो रुपयांचे काम त्यांना मिळालेली आहेत, परंतु आपल्या वॉर्डमध्ये नागरिकांना कुठली समस्या भेडसावतीये हेच त्यांना माहीत नाही. याच टपालवाडी गावातून सरपंच या निवडून आल्यात, परंतु आता सरपंच गावात राहत नाहीत. गावकऱ्यांना आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्यामुळे रस्ते आणि अन्य सुविधा उपलब्ध झाल्यात, परंतु गावात पाणी येत नसल्यानं ग्रामस्थ स्थानिक लोकप्रतिनिधींवर नाराज आहेत.
मावशी, किती दिवस झालं पाणी नाही इथं?
आणि बाया अंडे लायले ना, माय बायको अशी तरी अंडे किसून टिकार रे पाणी काले जीवा हा.
टंचाईचा प्रश्न अधिकच तीव्र झाल्यामुळे पाण्यासाठी येथील आदिवासी महिलांची आणि त्यांच्या कुटुंब प्रमुखांची भर उन्हात ससेहोलपट होतीये. वारंवार पाण्यासाठी ग्रामस्थांची मागणी होतीये, परंतु कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज गावात एकीकडे सरण रचलं जात असताना दुसरीकडे गावकऱ्यांची हंडाभर पाण्यासाठी विहिरीवर झुंबड पडली होती. हे दृश्य भयाण होतं. मात्र उपस्थित सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांनी लागलीच पाहणी केली असता गावकऱ्यांना टँकरद्वारे पाणी देखील स्वखर्चानं पुरवलंय. तर त्याचवेळी पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क साधला. मात्र पुढे काय हा प्रश्न मार्गी लागणार कधी असा प्रश्न आहे.
सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत असलेली नेरळ ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीचा सरपंच यांना मात्र ग्रामस्थांचे सोयरसुतक नसल्याचं चित्र आहे. एकूणच नदी उशाला आणि कोरड घशाला अशी काहीशी परिस्थिती ही नेरळकरांवरच पसरली आहे. सदस्य झोपी गेलेत, मात्र ग्रामस्थांच्या समस्यांचं काय हा प्रश्न उपस्थित राहत असून या घोटभर पाण्यासाठी येथील आदिवासी समाजाची नेरळ ग्रामपंचायत प्रशासन तहान आता तरी भागवेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.